आज सकाळी दहा वाजता बिरसा मुंडा चौकातील पुतळ्याला हार घालून पूजा करण्यात आली व त्यानंतर पुतळ्याजवळ मान्यवरांच्या समोर नाट्य सादर करण्यात आले. त्यानंतर पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झाली. पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेशभूषेत सजलेले तरुण तरुणी हातात तीर धनुष्य आणि भाले घेऊन जल जंगल जमिनीच्या घोषणा देत होते. रॅलीत सहभागी झालेल्या बारा वर्षीय आदिवासी मुलगी प्रतीक्षा गावंडे हिने सांगितले की, बिरसादादा आमचे सुपर हिरो आहेत. त्यांनी ब्रिटिशांना लाथाडले. आम्हीही शिकून मोठे होऊ, आदिवासींच्या हक्कासाठी लढू. दुपारी शहराच्या मैदानावर उलगुलान क्रांती नावाचे नाट्य सादर झाले. यात स्थानिक तरुणांनी बिरसा मुंडांच्या अठराशे नव्याण्णवच्या विद्रोहाचे दृश्य इतके हुबेहूब उभे केले की प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आले, पण टाळ्यांचा कडकडाट थांबता थांबेना. नाटकात ब्रिटिश सैनिकांच्या गोळ्यांना तोंड देत बिरसा मुंडा ओरडतात की, माती माझी मी मातीचा. हे दृश्य पाहून उपस्थितांनी उभे राहून टाळ्या वाजवल्या व पुसद शहरामध्ये बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. मुख्य संपादक समाधान वाढवे, Nayan News channel, Pusad.